बेचाळीस सुटला, बेचाळीस सुटला या मैदानातला आणि बेचाळीस मध्ये तिघात लढत चालू आहे. कोण होतोय बेचाळीस बैलगाडी मालक सीमेला पात्र. पलीकडे कॉकटेल पळतोय, अलीकडे घरणीकेकरांचा राजा आहे. सुंदर अशी लढत, बाजी मारली डीजे भालून. गडे क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय शेठ रेणावी युवराज भैया पाटील जपान शर्यत गट्टार ग्रुप रेणावी लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसऱ्या डीजे भालूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सोळा त्रेचाळीस त्रेचाळीस.